स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो माझ्या पाठीमागं बघा एकदम काळा घट्ट असा अंधार झालेला आहे. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे मित्रांनो, कारण की आज दिवसभर आपण होतो लग्नामध्ये. लग्नामध्ये म्हणजे कसं जवळचं लग्न होतं मित्रांनो, त्याच्यामुळं मग सकाळीच लग्नाला गेलो होतो. धावपळ धावपळ आपलं कसं आहे मित्रांनो, एक दिवशी दोन लग्न होतं, त्याच्यामुळं लय धावपळ झाली जीवनाची, आपल्या जीवाची. तर ब्लॉग बनवलेला आहे मित्रांनो, कसं वाटलं लग्न वगैरे कमेंट नक्की करून सांगा मित्रांनो. व ब्लॉग व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व पुढ ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
यावानी वरचत प्रभो प्रतिदिन सामे सदा वंदित सामं पाते सरस्वती भगवती निःशेषजा
काय झालं? राहू दे ना, थांब.
वधवराभ्यां शुभं भवतु शुभमङ्गलं सावधान वधूर्योत्सवं सावधान लक्ष्मी स्तोभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावो
बरेच माणसं आले त्या मानाने.
मधुरासुर स्वर्गदो रंभादिदे वांगणं अश्व तमुख विषवारिधनं शंकोमृत चांबुदे रत्न सर्वांगी हरिचंदनस्य सुललित कंठे चलो तावले गोप श्री परिवेष्टित विजयते गोपाल चूडामणि वधवराभ्यां शुभं भवतु शुभमङ्गलं सावधान
अरे तिकडं फेक, तिचं नको लावू.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चरम सावधान सप्तमांश सावधान नवमांश सावधान वराडी सावजित सावधान वाजंत्री एक सावधान.
घेतले रे यांनी. थांब रे भाऊ, मला इकडं होऊ दे.
ठेकेदार झाला.
कोण
क्यों
ठेकेदार झाला कशाचा?
हेच युट्यूब
कोणच सांगू राहिलं तू?
त्यो तुला नव्हता का दाखवत व्हिडिओ तो?
हा आबा लग्नामध्ये आता जेवण चालू आहे.
त्यो
महिला मंडळ पलीकडे, इकडे पुरुष बसलेले मित्रांनो. वाडकरी बघा, आपला घरचाच येऊ वाडकरी, का विषय काय नाही. भाजी वाढतोय मित्रांनो तो. भरपूर असं सामान पण आलंय मुलीला. हे बघ आपला मित्र शान्या पाच सहा वर्षातून भेटलाय आज.
कोण आहे? कोण आहे?
कसं आहे, त्याची बायको सुट्टी देत नाही त्याला, त्याच्यामुळे ना तो भेटत येत नसतो.
जेवण जेवण होऊ नको रे.
हाय का नाही?
कोण आहे?
तुला सुट्टी नाही देत ना तुझी बायको हिंडायला.
नाही ना.
बरोबर. असं असतं का लग्न झाल्यावर?
मग
काहीच भरपूर पब्लिक आहे त्या मानाने.
मग येत रे लग्नाच्या टाइम.
एक आणि बुंदी भात पुरी भाजी भरपूर जेवायला आहे भाऊ.
यायचं तुला तिकडं.
एक इ- तिकडं खूप असं ते काय म्हणते फळाचा कार्यक्रम चालू आहे ना पलीकड.
व्हिडिओ बनवतो का नाही मग आता? कोणते युट्यूबला आहे का?
हा
तुम्ही काय युट्यूबला सांग, सबस्क्राईब नाही करतो तुला.
जेवण झालं मित्रांनो, अं, जेवण झालं व म- मंडपात जेवलं मित्रांनो. बघ इथं पाण्याचे जार आहे. हा जारचं पाणी नाही की पेलं मित्रांनो, कारण की मला सर्दी झालेली, सर्दी काय अजून बरी नाही मित्रांनो. त्याच्यामुळे म्हटलं जारचं का पाणी प्यावं तर अजून अं, जाम होऊन त्याच्यामुळे ना मग ते पाणीच नाही पेलं मी. म्हटलं घरी जाऊन पाणी प्यावं म्हटलं आपलं, आहे का नाही. जारचं कसं पाणी गार असतं, त्याच्यामुळे आपल्याला सूट नाही व्हायचं म्हटलं. अजून जेवण चालूच आहे मित्रांनो. पाहुणा रावळ्यांच्या ह्या बघा जे आपल्या बर्फाच्या गोळ्याची गाडी इथं उभी आहे मित्रांनो. तिकडे बघा फिरतेत मुलं लहान आले, जेवण चालू आहे. आता निघायचंच आहे मित्रांनो, आपण तिकडे जाऊन थांबू थोडं. आता वर्षाकडे जाऊ मित्रांनो म्हणलं, तिथंच पाणी वगैरे पिऊ.
तर चला मित्रांनो मग निघू. तर चला मित्रांनो मग जाऊ आता घरी. तिथंच पाणी बिणी पिऊ चांगलं. घरून पाणी आणलेलं आहे बाटल्यांमध्ये, तेच पाणी पिऊ. याचं जारचं पाणी पिलं असतं ना तर नको उगाच तकलीफ व्हायला. हे बघा तिकडे गाडी लावली होती साईडला, तिकडे पाठीमागून लग्नाच्या ठिकाणी आलो मित्रांनो. ते बघा इथं वराडाची गाडी ही तिकडे आहे आणि निघू मग आता जाऊ आहे का नाही. तेव्हा तिथं गाडी लावलेली आहे मी. चला गाडीकडे जाऊ का निघू. तर मित्रांनो मग लग्न आटपून मित्रांनो सा- घरी आलो मित्रांनो आम्ही. अं, तरी सहा साडेसहाचा टायमिंग झाला होता. तर घरी आलो मित्रांनो व अं, कसं घरचं काम वगैरे उरकवलं. आपले इथं गवंडे वगैरे आले होते. अं, थोडं विटांना पाणी बिणी मारून घेतलं मग मित्रांनो, कारण की अजून अं, जेवण वगैरे नाही झालं, जेवण करायचं आहे मित्रांनो. अं, तर आपलं आजचा ब्लॉग मित्रांनो मग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व लग्नाचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. अ, बघा अंधार झालेला आहे मित्रांनो, व असं बाकीचं काही दिसत नाही मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांना अ, शुभरात्र मित्रांनो. अ, भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.